तेरी ऐसी छवि तेरी गंधस्थल मदन भाव भगत से कोई सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमा जय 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 गणराज. नवथवते विकराळ ब्रह्माळा वेशे कंठीजाळा चरणी त्रिज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तिथून या जन्म माहे झुझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वाळू भावार्थी वाळू तुझ विश्वंभरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने मिशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण सिद्धिकंठ नीला ऐसा शंकर शोभे ओम वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वाळू भावार्थी वाळू तुझ विश्वंभरा जय देव जय देवा. देवी दैत्य सागर मंथन पै केले श्यामाजी अवचित ह ह सापडले ते तू आसुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वाळू भावार्थी वाळू तुझ विश्वंभरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वाळू भावार्थी वाळू तुझ विश्वंभरा जय देव जय देवा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथनाथ हे अंबे करुणा विस्तारे वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमथनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवा. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशील वलाही. जय देव जय देव जय महिषासुरमथनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी निर्दाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ पासून कोण पूर्ण आशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमथनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. शेषाचलावतार तारक तो देवा सुरवर मुनिजन भावे करती जनसेवा कमला रमणा सदया अगणित गुण ठेवा कमलाक्षा मुदलखी सत्वर वर द्यावा. जय देव जय देव जय व्यंकटेशा केवळ करुणा सिंधू पूर्वीशी आशा जय देव जय देव. हे निज वैकुंठ मरुणी ध्यातो मी तुझे दाखविशी गुण कैसे सकैक लोकासे देखोनी तुझे स्वरूप सुखादभूते ध्याता तुझला श्रीपती प्रणमान सोदे. जय देव जय देव जय व्यंकटेशा हिरव करुणा सिंधू पूर्वीचे आशा. जय देव जय देव. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. कर्पूरगरुणं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरातिक्य निरां तांदूळ पडत नाहीत मध्ये पण ते बाट लागतं घ्या तुम्ही उभा. हरे ओम. यज्ञेन यज्ञमयन्त देवास्थान धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानं सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
शिवप्रेमी गणेश मंडळाचा चिंचोलीचा महाराजा यांची आरती रामेश्वर माळी यांच्या या ठिकाणी होत आहे.
ओम राजाधिराजाय प्रथमसायने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
तरी आपण सर्व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
समे कामां काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
सर्वात पहिल्यांदा
ओम स्वस्ति साम्राज्यं भोजन स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं मां ईशा सार्वभौम सर्वशान्ता परार्थः पृथिव्ये समन्तपर्यन्तायाम् एकराळ इति तदप्रेष श्लोको विविधो मृतस्यावसंग्रहे आयुषतस्य कामप्रियर्विश्वदेवा सभा सदैति.
नोटिफिकेशन आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला व्हिडिओ पाहण्या बघण्याचा, लाईव्ह आरती पाहण्याचे आनंद घ्या. चिंचोलीचा पन्हाळाचा महाराजा.
हात जोडा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आणि न पूजन सांगता सिद्धार्थाय श्री सिद्धी सिद्धी विनायक देवताभ्यो नमः. मंत्र पुष्प सगळेजण मंत्र पुष्पांजली समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि मे सन्ति परिक्षं पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. आवाहनं न जानामि न जानामि तव अर्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. इति गंधपत्र पुष्पधूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा प्रदक्षिणा पद्युक्त पूजन भगवान श्री गणपतिर्देवताभ्यो नमः. तत्सत. सोडा खाली दुसऱ्या तांदूळ पण हात जोडा. अथ ध्यानं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरणितं वेदवाणी प्रवर्तते. विद्युबुद्धि सहितं गणाधिपतये नमः.
इकडे बघा,
महामंगलजनं समर्पयामि. मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानं. हरिः ओम.
असं करायचं असतं या.
असलं जर खोड्या करायला तर एकाला सुद्धा वरी बस देणार आहे आता संध्याकाळ. गपचूप टाळ्या बाजू उभं राहायचं इथं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा.
दोन झालं पडा.
तर अशा प्रकारे शिवप्रेमी चिंचोली बा शिवप्रेमी गणेश मंडळ चिंचोलीचा महाराजा आरती या ठिकाणी रामेश्वर माळी यांच्या हस्ते झालेली आहे. तरी आपण आमच्या रोजचे लाईव्ह व्हिडिओ, लाईव्ह आरती पाहण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ चिंचोलीच्या राजाची चिंचोलीच्या राजाचा व्हिडिओ आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या पाहुण्या रावळ्यांना सुद्धा चिंचोलीच्या राजाची या ठिकाणी लाईव्ह आरती दाखव दाखवा. हा बाय आद्या. हा, तर या ठिकाणी शिवप्रेमी गणेश मंडळातर्फे आरतीचे यजमान रामेश्वर माळे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी
चला तिकडे नाश्ता संपायला.
हार अर्पण केलेला आहे. या ठिकाणी नाश्ता होत आहे. तरी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. रोज आरती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलचा लाईव्ह व्हिडिओ थेट बघता येईल, पहिल्यांदा बघता येईल. त्यासाठी आपण सर्वांनी आमच्या गावरान किडा या यूट्यूब चॅनलला प्रतिसाद द्या. आगाऊपणा करायचा नाही, मस्ती करायची नाही. तर या ठिकाणी लहान लेकरांना नाश्ता वाटपाचं काम सुरू आहे.